हा, हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
अ, मी स्वामी समर्थ. अहो, मी 4-5 दिवसापासून ट्राय करते, पण लागतच नव्हता. म्हटलं आता
मी केला होता ना परवा रात्री ताई.
हो, मग त्याच्यानंतर मी परत लावला बरं का.
हं.
आणि हो, लावला तर नाही, मग म्हणजे चालू होतं तुमचं.
हां, अनुभव चालू होते.
हं.
हां.
हो, अनुभव चालू होते, त्याच्यामुळे मग नाही लागला. तर म्हटलं आज बघूया, आज मोहरमची सुट्टी असेल ना.
मोहरम हां, आषाढी एकादशी.
हो, आषाढी एकादशी आणि मोहरम पण आहे ना.
मोहरम एकत्र आला. हो.
त्याच्यामुळे म्हणलं आज सुट्टी असेल लावून घेऊया. अहो, लय अनुभव भारी आलेत आता.
बरोबर. अरे वाह!
सलग सलग 4-5 दिवस अनुभव येत आहेत सारखे.
<chuckles> वाह, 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 वाह!
<laughs> काय आता स्वामींच सेवेला लागल्यापासून.
<chuckles> खरंच.
तर हो, मी काय केलं, नैवेद्य मला 10 तारखेला मी मागच्या गेले ना अक्कलकोटला, तेव्हा नाही का सांगितलं ते.
तुम्ही कुठे जाऊन आल्या?
अक्कलकोटला जाऊन माझी 3 महिन्याची वारी आहे ना अक्कलकोटची.
ओह!
3 महिन्याला मी अक्कलकोटला जाते.
हां, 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 हां.
हा, ती वारी आहे एका केंद्रातून, ते सुच्च केंद्र आहे तिथून जाते.
अच्छा, अच्छा.
तर मग ते 51 लाडू न्यायचे होते ना मला.
हां, हां.
तो अनुभव सांगितला का तुम्हाला 51 लाडूचा?
नाही ताई.
हा, मग त्याच्यानंतर नाहीच, ते 51 लाडू न्यायचे होते आणि नातीला पण पायावर घालून आणायचं होतं.
हां, हां.
आता ती चालली ना 17 ऑगस्टला.
हो, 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 हो. फॉरेनला चालली ना मला वाटतं ती?
हा, मग हो, MS करायला चालली ना ती.
ओह!
हा, MS ला चालली ती. तिचं झालंय सगळं. 17ला ती जाणार आहे, 20ला कॉलेज सुरू आहे.
हां, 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 हां.
तर मग म्हणलं त्याच्या अगोदर तिला स्वामींच्या ताब्यात देऊन येऊ तिथे, म्हणून तिला पण घेऊन गेले.
हां, हां, हां. मस्त.
आणि इथल्या मग समोरच्या एक आहेत माझ्याच, आमच्या समोरच राहतात कॉलनीमध्ये, त्यांना नेलं.
हां, हां.
अशा 5-6 जणींना मी घेऊन गेले, म्हणजे मोठीच बस असते.
हां, हां, हां. हां, हां.
आणि मग ते लाडू करायला मग तिला आदल्या दिवशीच बोलवलं ना रात्री.
अच्छा.
मंदिरातून आले जाऊन आणि म्हणलं काय 9 ते 10 मध्ये लाडू होऊन जातात.
हां, हां, हां. बरोबर.
मग लाडू करायला घेतले, बेसनाचे लाडू.
अच्छा.
ते पुऱ्या करून करते ना, तर लाडू झाले 45च.
हां, हां. बरोबर.
त्या समोरच्या ताई पण आल्या ओळू लागायला.
अच्छा, अच्छा. हं.
पीठ मळलं मी आणि नातीनी तळलं, मी लाटून दिलं पुऱ्या करून.
अरे वाह, वाह, वाह! हां.
हा, आणि मग पाक केला, पाक ती हलवत बसली आणि मग पाक करून मग ते लाडू घेतले बांधायला.
हां, हां, हां.
ते झाले तिघींनी बांधल्यामुळे ते कसं लहान मोठे लहान मोठे झाले ना.
हां, हां, हां. बरोबर.
लाडू झाले 45च.
हां, हां, हां.
लाडू न्यायचे ते 51.
ओह!
हा, आणि मग त्या समोरच्या ताई निघून गेल्या. म्हणलं आता काय करावं, थोडंसं सगळी भांडी बाहेर नेऊन ठेवली घासायला.
हां, हां.
तर म्हटलं आता काय करू बरं, अजून 6 लाडू तर करायला पाहिजेत, असं डोक्यात विचार.
हां. हां, हां.
आणि म्हणलं 6 लाडू करूया, थोडंसं पीठ मळते. तर अशी डोक्यात टपली मारली माझ्या, माहितीये का?
हां. आई,
अगं वेडे, असा आवाज पण, अगं वेडे 45 लाडूचे तू 51 लाडू करू शकतेस.
हां. <laughs> किती छान.
हा अनुभव बघा. आणि मग हा 45 चे 51 करू शकतेस. मग लगेच क्लिक झालं. म्हणलं मोठे मोठे लाडू आहेत ना, लगेच बांधलेले होते ना, त्यातले थोडं थोडं काढून घेतलं आणि परत ते वळले आणि 6 लाडू तयार केले, त्यात झाले 51 लाडू.
हां. हां, हां. मला वाटतं हा झाला, हा सांगितला होता बहुतेक तुम्ही अनुभव.
हा, मला वाटतं मी हा सांगितलंय असं वाटतंय.
हां, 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 हां.
हा, आणि मग ते झालं आणि बरोबर त्या 10 तारखेला परत ह्या 10 तारखेला मी नैवेद्य मागितला ना, म्हणलं महिन्याच्या महिन्याला नैवेद्य द्यायचा आहे ना मला.
हां. हां, हां, हां.
तर केंद्रात नैवेद्य मागितला तर त्या म्हणल्या हो नाही रिकामं नाही आता.
हां.
तर म्हणलं जाऊ दे, केंद्रात नाही ना तर आपण घरी करूया.
हां, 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 हां.
घरी आपण एवढं श्रद्धेने करतो म्हणल्यावर घरात करू म्हटलं. मग सगळं केलं केंद्रात जसं करते ना तसं सगळं, म्हणजे मसाला पानापासून
बरोबर, हो. बापरे!
घेवड्याची भाजी जे केंद्रात नेते ना मी तसंच.
हां, हां. तेच.
हा, श्रीखंड पुरी केलं.
हं. हां.
श्रीखंड पुरी पहिल्यांदा रसपुरी पोळी केली होती, याचा दिला ना पुरणपोळीचा, नंतर रसपोळी दिली, रसपुरी दिली आणि म्हणलं आता श्रीखंड पुरी देऊया.
हो, हो, हो. हां. हां.
मग सगळ्या भाज्या वगैरे, पापड, कुरडई सगळं केलं, चटणी.
बापरे! किती करता ताई तुम्ही छान.
हो हो हो. आणि नैवेद्य ठेवला ताई.
हं. हां.
आणि ते पंचयज्ञ पण करते ना मी, कावळ्यांना अन्न, मुंग्यांना साखर, अग्नीला यंत्रण, एक अतिथी जेव घालते.
हां, हां. अरे बापरे! हे कधी करता तुम्ही?
हम्म.
रोज?
हे सकाळीच हो, रोज रोज असतं माझं पंचयज्ञ रोज.
बापरे!
हं? आणि हा माझी मठातल्याच, आता मी रिकामीच आहे ना हो, <chuckles> त्याच्यामुळे मी आता पूर्ण वाहूनच घेतलंय म्हणजे.
बापरे! <laughs> हां, हां.
त्यामुळे पंचयज्ञ करते, 3 अध्याय पण करते दररोज आणि 11 माळी जप पण करते.
अरे वाह!
हं?
हां, हां. हां.
आणि मग ते स्वामींपर्यंत पोहोचते आणि मग ते ताट झाकून ठेवलं ना नंतर, मग माझ्याकडे ती कामवाली येते एक स्वामी सेवेकरीच आहे, खूप गरीब आहे म्हणजे.
हां, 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 हां. अरे वाह! हां.
तर मग तिला मी दररोज जेवू घालते बघा, माझ्या ताटाबरोबरच जेवू घालते.
हां, हां.
तिची भांडी झाली की ती आत येते ना, आम्ही दोघी अगदी एक समोर सगळं वाढून घ्यायचं, तिला ताट करायचं, नैवेद्याचं ताट मी घेते ना. मग मी वरती मी हे द्यायला गेले कावळ्यांना नैवेद्य द्यायला गेले ते, तर ते ताट आहे ना मॅडम झाकून ठेवलेलं, ताट सरकून असं, आणि 3 बोटं आणि तुळशीची पानं ठेवतो ना, असं 3 बोटांनी श्रीखंड खाल्लं स्वामींनी.
हो, बरोबर आहे. हां. हं. हं. हां. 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 बापरे!
3 बोटांनी श्रीखंड खाल्लेलं होतं.
वॉव!
आणि मी आल्यावर ती भांडीच घासत होती. त्यांना म्हटलं अहो काही मांजर वगैरे आली का, ताट तर सरकलेलं आहे. म्हणे नाही,
हां.
कमाल.
मांजर नाही आणि माझं किचनच्या तिथेच भांडी घासायला पलीकडे केलेलं आहे ना, कोणीच नाही आलं म्हणली, मांजर नाही, काय नाही, काय नाही.
हां, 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 हां. हो.
अक्षरशः असा 3 बोटांनी खाल्ला. त्या दिवशी खाल्ला.
हां.
दुसऱ्या दिवशी परत मी याची चटणी केली. सगळंच करते मी दररोजच्या याला सुद्धा 2 भाज्या, चटणी, हा सगळं सगळं लिंबू, सगळं म्हणजे जेवढं स्वामींना आवडते ते सगळे पदार्थ.
हं. अरे वाह! हां.
त्या निमित्ताने आपलंही खाऊन होतंय ना.
बापरे! हो, हो, हो.
आणि मग दुसऱ्या दिवशी पण ती चटणी ना, चटणी 3 बोटांनी खाल्ली ना स्वामींनी.
हां. हां. बापरे! ताई कमाल आहे. खरंच कमाल आहे.
पण दुसऱ्या दिवशी पण ते झालं आणि तिसऱ्या दिवशी पण मॅडम 5 दिवस सलग स्वामी जेवतायत माझ्याकडे.
हां. वाह! फोटो पाठवा ना ताई, काढले असेल तर.
फोटो हा ते नाही काढलेले बरं का. मला केंद्रात पण मी सांगितलं ना, ते म्हणले आता काय करत जा, फोटो काढत जा आणि मग पाठवा म्हणे.
हां. हां.
तर ती सेवेकरी पण तिला दाखवलं, यांना दाखवलं, हे म्हणले नाही खरंच खाल्ले म्हणे.
अच्छा.
यांना विश्वास, पुरुषांचा विश्वास नाही बसत. तर त्यांना पण बोलून दाखवलं, म्हणलं बघा.
<laughs>
आणि तुळशीच्या पाना सकट श्रीखंड खाल्लेलं होतं मॅडम.
हं. बापरे!
तुळशीचं पान तेवढ्याच वाटीतलं गेलं आणि बाकीचं वाट्या तशाच.
कमाल, कमाल.
कमाल अहो, मला तर काय अनुभव.
ताई, तुमची सेवा खूप छान चालू आहे.
खूप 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 मी सगळं करते. आणि माझ्या झाडांना पण सगळं आहे ना, सगळ्यांना झाडांना ओवाळून आरती करून मग अगदी 3 तास माझं सकाळी चाललेलं असतं बघा.
हां. ओह!
हो ना, खूपच अगदी स्वामी अगदी माझ्या हृदयातच आले.
खूप छान, खूप छान ताई.
स्वामींनी बघा एवढ्या 3 महिन्यातच काय भरभरून दिलं.
हो.
चांदखेडला मुलांनी जागा घेतली, 50 गुंठे जागा घेतली एकदम.
हं, हं. बापरे!
50 गुंठे चांदखेडला, पुण्यासारख्या ठिकाणी.
कुठे जामखेड कुठे आहे?
इथे आमच्या आम्हाला शेजारीच ना, मुळशीमध्ये 50 गुंठे सलग जागा घेतली बघा.
अच्छा, अच्छा. हां. हां. बापरे! कमाल.
जवळ 2.5-3 कोटीची जागा. म्हणजे कधीच चाललं होतं घ्यायचं घ्यायचं, पण असं ते मुळशीत नको मुळशीत नको, इतकं मिळाला तो शेतकरी मिळाला, इतकं छान अहो, इतकं सुंदर.
हं. हां.
आणि 8 दिवसात व्यवहार,
बापरे!
आणि सगळा व्यवहार अगदी क्लिअर. आमच्या नावावर पण, त्या मुलाच्याच नावावर केली, मुलाच्या नावावर पण झाली.
हां.
एवढा मोठा व्यवहार झाला बघा.
नाही, खूप छान.
आणि स्वामी
काहीतरी तुमचं सगळं पूर्वपुण्याई आहे ताई, म्हणून एवढं सगळं होतंय आणि आता पण तुम्ही एवढं छान करताय.
हो ना, खूप. आणि आता ही मुलगी नात पण चालली, तिची तयारी चालली सगळी. तिचं 8 दिवसापासून कपडे भांडी ती करून खाणारे हाताने, शाकाहारी आहे ना पूर्ण, त्याच्यामुळे ती हातानेच खाणारी.
हं. हं. ओह!
ती फॅमिली पूर्ण शाकाहारी आहे. तिचे वडील मात्र कधी मध्ये अंडे बिंडे खातात, पण ह्या तिघी तर नाहीच खात.
हो ना?
मुलगी आणि ह्या दोघी अजिबात नाही. आणि आमच्या घरात तर आम्ही करतच नाही.
अरे
ही सेवा इतकी पोहोचते ना स्वामींना आणि मला ते अनुभव देतात, तो बोलतात माझ्याशी असं टपली मारतात मला.
हो ना.
माझं काही चुकत असेल ना, डोक्यात टपली मारतात, असं नको करूस.
बघा ना. वाह! <chuckles>
काल मला आता काल नैवेद्याला मी म्हणलं काय करू स्वामी आता दररोज भाजी, शेवग्याच्या शेंगा आणि कोरडी भाजी असंच चाललंय.
<unintelligible> हं.
तर मला असं डोक्यात माझ्या टपली मारली, अगं तुमच्या गावाकडचं गुळवणी पुऱ्या कर आणि ते पिठलं कर डाळीचं.
हां, हां. हं. ओह! <laughs> बरं.
मग काल मी पुऱ्या गुळवणी पिठलं केलं फक्त.
अरे वाह!
असं सोप्यात जा ना म्हणे, अवघडात कशाला जाती, तुला कंटाळा आलाय ना सगळं करायचं, हे सोपं कर की.
<laughs> हां.
<laughs> काय सांगू अहो, खूप म्हणजे मी पूर्णच बदलले, पूर्ण.
किती छान. हो ना.
आयुष्य बदललं.
एकदम खरंच कमाल, कमाल.
हो, खूप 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 आनंदी आणि खूप असं सगळं कुटुंबच इतकं आनंदी झालंय ना.
हो.
खूप आनंदी, खूप म्हणजे
खूप छान ताई. मी शेअर करते हां.
खूप. ओके, ओके मॅडम, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ.